जवळ आई है तवर लेकीला माहेर आहे, नाही तर बाकीचं कशाचं कोणी विचारतंय.
डोकं सन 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 होऊ राहिलंय आता.
जाऊ उठ.
मी जाणार नाही, मला पिक्चरला जायचं आता. झाला का पाक? पाक झाला?
पळे हाणीन तोंडावर मी.
नवीन पार्सल. मस्त सँडल आले तर. साईज आली का बरोबर? आली.
काय ग आणलं?
आ?
काय आणलं?
कुठं काय आलंय? काहीच नाही. हे
इरबळ त्या काय म्हणली?
घरातलं होतं.
काय
चपला.
हे घरातले येतोय खेटर ही? हा
खेटर आहेत का सँडल आहे ते?
अगं इरबळ ते ह्याच्यात बोट मोबाईल मध्ये आणि इरबळ काय आणलं हे? हे कोण हे?
तेच आहे, तेच आहे, तेच आहे.
काय आहे हे? इरबळ पैसा नुसतं त्या पोराचा घाली ती खिशे साफ करती. हा
तुम्ही सँडल घालून बघता का उचडीचे?
मला घाली ती सँडल.
आता ऑनलाईनचा जमाना आहे आत्या, म्हणून बाकी काही नाही.
अगं रेशमी किती पैसे तू नाशी ती, तुला त्यासाठी सर सांगितलंय बचत करायचं शिकडा हे असे फेकाटीन मी.
डॅमेज निघलं, दाखवा ना इकडं. फॅकटीन फॅकटीन काय असतं? नवीन येते फॅकटीन काय? फॅकटीन.
अगं किती आहे तर ते खेटर पडलेत घरात. काय
सारखं बाजूला आत्या, हे बघा, हे बघा ना, इथून पण फाटलंय असं. हे बघा, इथं डाग पडलाय, इथून असं निघलंय सँडल.
अगं तो एक तोंड हाणावा त्यासाठी म्हणते कशाला ग मागे ती हे चिटकिवल्याला हे टिया काढ नुसतं असं टिकाव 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 करीत चालायचं. निघून पडलं की झालं, रस्त्याने एक निघलं आणि एक हे झालं तर तुला कळत का हाणू काय ह्यानी? नको म्हणते तर ऐकायचं नाही नुसते.
मला वाटलं स्वस्त आहे तर म्हणून मागवले.
हा स्वस्त असल्यावर सासू मागविशीन, नवरा मागविशीन.
कुठं भेटत येतं? ऍप आहे काय एखादं?
हा काय म्हणली?
काय नाही.
नुसतं तिला येड आहे त्याच, ह्याला पैसे खर्च करीन त्याला चाराने माग टाकायचं शिकायचीच नाही. मला विचारीन किती खायतो आत्या तुमचे बँकेत पैसे, त्याच्यामुळे तुकडा घालते का काय ते कळत नाही. एकदा माझी बॅग चापित होती.
आत्या 200 आहेत का?
हा
दुसरे चांगले वाले मागवते, ह्याच्यात 200 टाकून 400 वाले.
तो असं उलट्या हाताने थोबड आणीत असते मी, दे तिकडे ते फॅकटून फाटकेन तुटकेन दिलेत लावून. आणि एवढं पार्सल पार्सलवाला यायचंय, पार्सलवाला यायचंय, काय आनंद नाच होती पार्सल व्हायचं. मग
बाहेरच्या झाडांना पाणी टाकून घ्या आत्या.
घालते पाणी, झाडांना पाणी घालायचं येड नाही काय नाही. किती चांगलं दिसतंय बरं झाड असल्यावर दारात.
तेवढं नाही येड. कधी पाणी टाकी ती म्हणून नाही. आधीच एवढं प्रदूषण वाढलंय. हा, झाड लावायचे टाकून तोडीतच राहिलेत झाड, ते कळत नाही लोकांना. झाड लावावा जागवावा ते नाही कळत. हे झाड लावले दारासमोर किती छान वाटतंय बरं. आ, निसर्ग उगाच केलाय का? आ, झाडाने खुलून दिसतंय. आ, आपल्याला ते हे भेटत. आ, किती चांगलं दिसतंय बरं हे. हे बघ बरं किती चांगलं झाड लावले.
आत्या बरं झालं तुम्ही इथंच येतं. मी काय म्हणते, ह्याच्या जागेवर आपण ना फुलाची वेल लावूया, मस्त दिसती.
कशाला फुलाची? हे औषधी.
काय औषधी?
असं लागलं काही कापलं तर ह्याचा पाला घ्यायचा आणि चुरगळून असा लावायचा.
त्याने काय होतं, गाव येतो काय?
घाव येत नाही, पाणी होत नाही, काय नाही, लगेच कपली पडत.
खरा
हा, त्याला ना कुरुमणी म्हणतात.
कुरमुडी
हा, काय म्हणतात?
लय चांगला माहिती आहे तुम्हाला.
काय म्हणतात?
कुरमुडी.
हा, त्याच्यात लय प्रकारची औषधी आहे ती. रेशमे हिरबळ काय त्या थोबाडाला रंगवी ती काय माहित. अगं ही डाळ दळून आण, उठ.
डाळ कशाला, बेसन आता मागच्या महिन्यात केलं होतं ना.
अगं सोनीला ना लाडू द्यायचे उद्या, त्या ह्याची भावड्याची गाडी जायची.
आणि काय आलंय लाडू द्यायचं मधीच? म्हणजे आता दिवाळीला लाडू नाही पाठवले का तुम्ही?
अगं राहिलेले पाठवले ते 2-3, तर तिची ती सासू नाही ती आगाव सागाव हा आडावाची खाल्ले तिने, लेकराला 2च भेटले लाडू. तर म्हणली ग सोनी,
दिवाळी होऊन आता जमाना झाला ना, आता परत लाडूचं काय आलंय बर मधीच?
तुला आवडत्या तू खाशीन 2, मी करीते.
का मागच्या वेळेस तर लपून लपून ठेवले होते पार पिशवीमध्ये, पार लाडू दिले नव्हते मला मग. आणि आता माझ्यासाठी होय,
उठते का तू? आणते का दळून?
नाव एकाचं आणि काम एकाचं असं झालंय.
उठ, ठेवते मी, ठेवते उचलून.
मला पिक्चरला जायचंय, त्याच्यामुळे काय सांगू नका. 12चा शो आहे माझा.
राहू दे ते पिक्चर आणि पिक्चर ठेव दरे.
यांना सांगा तुम्ही फोन करून, आम्हाला जायचंय बरं का आत्या.
हा हा, त्या भावड्याच्या मित्राची गाडी जायची, चल आज.
तुमचं मधीच काय असतंय आता हे? मी नाही जाणार, तुम्ही जा आणि ते दळून आणा. माझ्यासाठी, माझ्या उपकारासाठी नाही चालले ते लाडू.
अरे देवा, धर ठेव.
काय लाडू आहे एवढं, काय बाय जीव चालला लाडूसाठी.
उठ जा उठ.
मी जाणार नाही, मला पिक्चरला जायचं आता. ते तुम्ही लाडू बनवत बसा.
अरे देवान कशा संग खावा. उठ ना पटकिनी, उठ धर. नुसते झटके झुटकेच कवर द्यायचं बाय, डोकं फुटायला लागलं बाय माझं. होय.
रोग आला बाई. काही माणसाने एवढ्या दिवसानंतर काहीतरी नवऱ्यासोबत कुठं जावा तर यांचं काही ना काही आलंय. आता लाडू करा, लाडू करायचं सोपंच लागलंय जास काय. बाजरीची एक भाकरी थापली, झालंय लाडू. काय कुठं ना हे एवढं असतं का? हटकून माया माग लागत्यात. मी कुठं जायला निघाले त्यांच्या पोटात जळतय. पोरगीसाठी लाडू पाहिजे, सुनाला पाहिजे होते तवा आता नाही बनवले, आणि आता पोरीला लाडू खाऊ आलं.
मड्यावर टाकी ते आता काहीतरी लाडू मध्ये ना घोळच करून टाकी ते, लाडूच खराब व्हायला पाहिजे सगळे. मला असं डोकं चालावं लागल, त्याशिवाय नाही. चांगलं हिला लाडू खाऊ घालते आता मी पण, माझा झटका दाखवते.
तिला सांगत असते दोन लाट्या लाटायला जोर येतोय. तू रेशमे, ए रेशमे, जरा ऐका ना बाई, कवर एकटीने करायचं आ, लाटायचं बी, चुरायचं बी, आ तळायचं बी, चुरायचं बी. हे बघ इकडं करीते आणि इकडं करीते. अगं आली का? नाही ऐकायची ती बाई. रेशमीला मस्त राग येतोय, मी करीते देते, पण किती केलं तर माहेरची आठवण येते लेकरांना. आता ते लेकरासाठी करायचं आलं. हा दिलं तरी ते लाडू तिला लय आवडतात माझ्या हातची. हा नातवंड एवढाले झाले, मोठाले लेकरं झाले तरी आईची आठवण येत असती लेकीला. आईच्या हातचं खायचं, कालवण खायचं, बाजरीची भाकर खायची, हे लाडू ह्याचे डाळीचे लाडू खाऊ वाटते. असं असतंय लेकीचं. किती मोठी हो द्या, म्हातारी हो द्या लेक, तरी माहेरची वड असती. आई हाय तवर आईच्या पाठीमागं कशाचं बाप आठवण काढीत असते. हा सोनी आली नाही का रे, कधी यायची रे, असं असत. काय सांगायचं हिला, कवा कळायचंय? कवाच्या काळी आईने चारलं चार बारे सांगते. एकदा काय आई बाप गेले मग ते माहेर मुकल्यासारखंच आहे लेकीनला. कशाचे माग भाऊ बोलवितोय का भाऊजाई बोलविती, कोण कुणाचं आहे, आली काय न गेली काय, लांबून बघायचं. रेशमे नाही उठा ना. रेशमे, ए रेशमे, उठून बस, उठून बस, उठून बस.
काय हो?
मगाशी तर पिक्चरला निघली होती लालीन पावडर करून. हा हा हे करायचं, हा एकटीने कवर करा.
मगाशी नाही का दळायला गेलते ना मी पीठ दळायला, तेव्हा काय माहित कमून अचानक असं ना मला नजर लावली वाटते कुणीतरी.
हा
त्या 2-3 बाया माझ्याकडे बघत होत्या, मला नजर लागली आत्या, म्हणून मला डोकं सन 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 होऊ राहिले आत्या.
त्यासाठी मी म्हणते थोबाड लाल नको करीत जाऊन हिंड नको. इकडं गेली की तिच्याकडे दाखवाय जाईन, तिच्याकडे गेली की तिच्याकडे दाखवाय जाईन.
आता मला भूत तर नसून लागलं ना, मी ते परफ्यूम मारला होता त्याच्यामुळे भूत तर नसून लागलं ना मला.
हा सरी तर भिजते त्यांनी. हा जवळ घरात आली ते तिकडं कोस भरून आली रेशमी, असा वास येतो. हा आणि मग तुला वाटत सासूला तोंड करते, सासूला तोंड.
लाडू झाले का लाडू?
मी काय चुकीचं बोलते का ग काय? हा हे लाडू करायचे, हे चुरलंय बघ बरं, हात लाल झालेत, तळीते मी, चुरीते मी,
मिक्सर मधून काढा ना.
मीच काढू.
मला ठेवणार आहेत ना, अर्धा किलो मला ठेवा, अर्धा किलो ताईला पाठवू, म्हणजे आपल्याला आपल्याला सगळ्यांना घरी खायला.
एक लाडू द्यायचे नाही. उठ आणि ते मिक्सर मधून काढ. का ग आता डोकं फणफण करायला लागलं तुझं?
नाही करू राहिलं ना.
हा हा
बरं झालं वाटतंय, काढते मी, आपल्यासाठी ठेवायचेत ना लाडू.
देते तुला. हा काय लाडूला दम नाही तिच्या तोंडाला खायला. सकाळ लाडू, दुपारी लाडू, संध्याकाळी लाडू, इडी झाली लाडू लाडू. हिचं नावच लाडू ठेवते. आवरण रेशमे, आता मिक्सर आहे तरी आवरायला उशीर.
हा बरोबर.
अगं आमची आजी तर तेव्हा काय करीत होती, आम्हाला त्या उकळात कुटायला लावायची.
हम्म
ते चाळलेलं हातावर चुळायचे आणि चाळून ते कुटायला लावायची उकळात. एवढं मोठं उकाळ ते तुंब्यानी कुटायचे. माझं झालं की ती माझ्या पाठची, तिचं झालं की ती दुसरी कुटायची. लाडूची लय आवड, लाडू उद्या लाडू खायचेत, लाडू खायचेत म्हणून.
उकळ घेऊन येऊ एक आता.
आ
काय नाही.
उकाळ कुटची ना आता पाट्यावरच, त्याच्यावर धुणं धुत्यात आता पाट्यावर. कधी धुणं धुवू नाही पाट्यावर. ते एक हे होतं, आता काय म्हणतात ती काय अन्नपूर्ण, हे पाटा वरवाटा उकळी हे अन्नपूर्ण होते वाटायचं पुरण त्याच्यावर. ते नाही आता फर फर काय सगळं बदललंय.
सांगा टपाटपा का आता.
ऐक ना, हे तीन पातील आहेत हे.
हम्म हम्म हा
हा तीन पातेल्याचा भुगा या आणि हे दीड पातीलं.
हम्म
हा दीड पातीलं म्हणजे लय गोड नाही, लय फिक्क नाही होत.
बर, हेच पातेलं टाकलं.
हो आता हे असं टाकायचं. थांब.
गॅस चालू करू का?
थांब. आणि हे ना, हे अशी धार लावायची कशी, हे अशी धार लावायची. भस्कीट नाही टाकायचं रेशमी,
दार लावलं आणि काय होणार आहे?
म्हणजे जास्त पाणी पडत नाही आणि पातळ होत नाही चाचणी.
लाडू बनते ना काय? हम्म.
अशी सगळी साखर भिजवून घ्यायची अशी. आणि मग आपल्याला जर चाचणी थोडी घट्ट वाटली, हा काय
हम्म. चाचणी घट्ट वाटली.
हा तसा उत्तर द्यावा.
हा
हा नटायला नुसतं गाडग रांगवायला म्हणलं.
एक का आतापर्यंत तांब्या भसक्यान टाकला असता, एक तर टाकू राहिल्या.
हा होईल ना चांगला पाक.
बनवा पटकेशीन लाडू.
त्याला नको चिवडू.
झाला का पाक?
दमना
झाला का पाक? पाक झाला?
पळे हाणीन तोंडावर मी. दम जरा. हे बस अशी हलवी, हात दुखतो माझा. अशी उलटी पळी धरायची ना, अशी सारखी एक हाताने फिरव.
तोंडच नाही दुखत, फक्त बोलायला हातच दुखतो.
काय म्हणली?
काय नाही आता मग तोंड दुखत आहे म्हणलं, मी गप बसत आहे. पाक झाला की नाही कसं कळणार आता?
एक असं ओतून बघायचं असं असं. बघ बरं साखर लागते का? लागते का?
मला तर लागा नाही बाई, तुम्ही बघा लागती का?
सरक. लय घट नाही करायचा पाक. धर हे टाक ह्यात, घे खाली.
काय करू, खाली घ्यावं लागेल ना मग. आत्या फडक कुठे? आत्या खाली घ्यायचं पाक, फडक कुठे?
हा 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 नाचा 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 नाचा.
आता हे होईन का?
बाय आम्ही बाजूला सरकते. धर.
नाही व्हायचं बाई,
त्या खेकड्याने मला नाही येत.
गॅस तर बंद करा.
केला उचल. ठेव खाली.
वता आता
धर बरं. ते हे घ्यायचं होतं रेशमी पळी पळी ग पळी, पुरणाची पोळी.
पळी
तर
हळू बर का, माया उडन.
हा उडत असतंय, उडायला ते हे.
पाक उडणार नाही का? पाक नाही उडायचा का?
पाक उडत असतोय वय रेशम बाई.
पदर चाललाय कुठ?
थांब, इकडून घ्या आता, इकडून. ते कोरड आहे खाली, कोरड कोरड. हा घे, मिक्स करते पलीकडचं पलीकडचं. सरक, थांब थांब थांब. हॅलो. लय लाडू खायचे, लय लाडू खायचं. हा हा कसं होतंय?
लाल झाला हात.
खालून घे. हम्म हा रेशमे, सकाळ उठल्यावर आंघोळ केल्यावर बांधून घे, मला जायचंय तिकडं साखर पुड्याला.
मग तुम्ही नाही सकाळी बांधायला?
नाही नाही नाही, आणि एवढा नको बांधू माझ्यासारखा, तुला लय अवघड वाटतं. एवढा लाडू एवढा एवढं एवढं.
मी माझ्या पद्धतीने करीन, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
हा लिंबा एवढाले, लिंबा एवढाले कवर बांध.
हा बारकाले करी म्हणजे जास्त दिसायला पाहिजे है ना. काय बाई कवाची एक तर आत्याला फोन लाविते, फोन उचलायचं काम नाही काय नाही. परत लावून बघते, डोक्याला ताप ये. बांधायचे पडले तर अजून थंडी वाजते इथं, सकाळीच गेल्या वाटतंय. हॅलो
हॅलो,
आत्या, कधी येणार आहेत घरी?
मला 2-3 दिवस लागतील.
2-3 दिवस?
हा
तुम्ही साखरपुड्याला गेलता, आता काय लग्न हळद बिळद सगळंच करून येतात काय?
अगं ती वडगाववाली माझी बहीण आलती, ती म्हणती चल म्हणून.
त्यांच्यासोबत हनीमूनला जायला बसल्यात या लग्नासोबतच. या घरी पाटकेशी, हे लाडूचं काय करायचंय? बांधलेत मी अर्धे लाडू.
सगळे बांध आणि दोन तीन बघ घरी आणि सगळे तिला दे बांधून.
हा. म्हणजे घरी 2-3 ठेवायचे आणि सगळे बांधून देऊ होय.
हा, ती गाडी यायची. फोन आलता का तिचा?
मला नाही आला अजून.
मग मला फोन आलता, म्हणले डब्यात भरले का लाडू, आता गाडी येईन.
हा भरीते, अजून करायचे राहिले थोडेसे, तेवढे बांधिते आणि देते मग भरून.
मग तुला सकाळीच बांध म्हणलं रेशमे.
नाही आत्या, मग अशीच बसले होते बांधायला. घरातलं काय कमी काम असतं का? थंडी वाजती. तुम्ही तर कधी उठून पळाला काय कळालं नाही मला सकाळी.
हा, आपल्याला नाही रे, काय म्हणतात ना, याच्यावर येतं ऊन आणि दादल्या घेतोय गुण. कवर आवाज देत होते, चहाचा कप एक उकाळानं आले.
फोनवर बाया निस्ती आरडती निस्ती आरडती, तोंडाला काय दमच नाही हिच्या एक.
काय म्हणते?
हा म्हणलं काय आवाज आहे नाही तुमचा, ठेवी ते फोन.
ऐक ऐक.
काय?
अग ठेवशील इकडं तिकडं लाडू, पोरीला म्हणीन, तिला सांगितलंय मोजन मला सांग.
नाही नाही, मी तसे बांधलेत, व्यवस्थितच बांधलेत.
हा, ठेव फोन.
हा. लय अवघड आहे सासरवास, काय कमी आहे का आता? 3 दिवसांनी यायच्यात. बरोबर तिकडे बाया निवांत राहते. आता काय करते, ह्याच्यातून ना 8-10 लाडू बरोबर मम्मीला पाठवते. मम्मीला लय लाडू खायची इच्छा होत होती, गपचूप मम्मीला पाठवत असते. आणि मला काय 2-3 राहिले तरी चालते, बाकीचे सगळे ताईला पाठवून देते. कसे झाले जरा बघावं लागेल. एक लाडू माझ्या हाताने करून एक लाडू खाते मस्त. तशा आत्या पाक लय भारी बनित्यात, लय सुगरण, पण बाकीच्या गोष्टीमध्ये माझा हात नाही धरणार. हम्म.